President of वनराई फाऊंडेशन Shri Girish Gandhiji, Shri Akhreji, Shri Khandekarji, हा एक असा विषय आहे की या विषयाकरता आपल्याकरता आपल्याकडे सगळे कायदे आहेत. सगळ्या प्रकारचे नॉईज पोल्युशनवर, पूर्ण पोल्युशन कंट्रोल वगैरेचे सगळे कायदे आपल्याकडे आहेत आणि त्याचं इम्प्लिमेंटेशन करण्याकरता आपल्याला पोलीस खातच असतं. See, the implementation task is the most Herculean task. आणि कायदे बनून जातात. आपल्या देशामध्ये प्रत्येक ॲस्पेक्टवर एक कायदा आहे.
Imbalances, stress the life, and uh, even loss of hearing at least. Coming to this, this area of pollution, like uh, simple steps like uh, keeping silence on near hospital and uh, schools, reducing unnecessary honkings, and uh, creating awareness to the public around uh, about this kind of issues can generate or reduce the risk of noise.
आपण आमच्या बायोडाटा वाचला आणि आमच्याबद्दल दोन शब्द सांगितले, खूप छान वाटला. आज इथे खूप सुंदर आपला अवेअरनेस ऑन नॉईज पोल्युशन जे फार महत्त्वपूर्ण सब्जेक्ट आहे, त्याच्याबद्दल आपण इथे आज भेटतो आहे आणि ज्यांचे डोक्यात हे विषय आला त्यांच्या मी खूप खूप धन्यवाद करतो, ऑर्गनायझर्सच्या आणि आपले आदरणीय गिरीशजी गांधी यांच्या. मी यांना भरपूर वर्षापासून ओळखतो आणि आज अध्यक्ष या कार्यक्रमाचे आणि ते त्यांनी भरपूर आपला अमूल्य वेळ वेगवेगळ्या विषयांवर दिलेला आहे. मी इथे ज्यावेळेस अगोदर होतो दोन हजार चौदापर्यंत, त्यावेळेस आमची भेट झाली होती यांच्याशी आणि वेगवेगळ्या मुद्द्यांवर आमची चर्चा झालेली आहे. दुसरे आत्ता जे आपले शिरीष बोरकरजी आहे त्यांनाही तसेच मी ओळखतो. आता फार सुंदर बोलले ते, वेगवेगळे जे इश्यूज आहे सध्या ज्याच्याबद्दल आपल्याला सगळ्यांना अवेअरनेस राहिली पाहिजे. काही वेळेस bothering us today and all the dignitaries who are present here, Shri Akhreji तेही सुरुवातीला बोलले की कसे कसे आणि काय काय होते. ते ऐकल्यानंतर मला असं वाटत होतं मी आता कुठल्या विषयावर बोलू, काय बोलू, कारण सगळे विषय त्यांनी कव्हर करून टाकले. आज एक मी वाचत होतो आणि ते सगळ्यांना बोलतो की आवाज म्हणजे काय. आवाज म्हणजे आपण ऐकतो की काय ते आवाज आहे. ते आवाज म्हणजे कोणताही नकोसा, त्रासदायक किंवा अस्वस्थ करणारा ध्वनी जो आपल्या कामात, अभ्यासात, विश्रांतीत किंवा झोपेत अडथळा निर्माण करतो तो आवाज. आणि हे जे आहे एक लिमिट असतात आणि या लिमिट जर क्रॉस केली तर Sound gets converted into noise which is unpleasant to us. आणि ह्याच्याबद्दल जर आपण अजून विचार केला, त्याचे वेगवेगळे कारण आहे. आता जसं आपण ऐकलं हॉंकिंग, हा माणूस इथे जातोय, काही नसणार त्याच्यासमोर तरी पण तो हॉंकिंग करतोय. याला आपण आपल्याला डिस्टर्ब करणारा आवाज म्हणतो. असा व्हायला नाही पाहिजे, कारण आपण इतके आपला मेंदू असा ट्यून झालेला आहे की काही न करता आपले जे थंब आहे ना तो राहतो त्याच्यावरच आणि अननेसेसरी आम्ही ते वाजवत राहतो. सो this is unwarranted आणि याची काय गरज नसतात. मी आपला स्वतःचा एक्झाम्पल देतो. मी कोसोवोला होतो, तिथे युनायटेड नेशन्समध्ये जवळपास दीड वर्ष आम्ही काम केलेलं आहे, दोन हजार पाच ते सात. आम्ही तिथे काम करीत असताना इतका सायलेंट तिथे आम्हाला हे सगळं दिसला की कोणी तिथे हॉंकिंगच करत नाही, हॉर्न वाजवत नाही. तेव्हापासून सातमध्ये मी परत आलो, आजपर्यंत जवळपास एकोणीस वर्ष झालेले, मी कधी हॉंकिंग केलेले नाही, मी कधी हॉर्न वापरत नाही आणि मला कधी गरज, मी आजही मोटरसायकलही चालवतो, मी कारही चालवतो, मी सगळे चालवतो, परंतु मला गरजच पडत नाही हॉंकिंगची. आणि तो जो आहे मला फार शांत ठेवतो. आणि जे हॉंकिंग आहे मला असं वाटतंय ती आपली अँझायटी, आपला स्ट्रेस, आपला जे गुस्सा असतो तो दर्शवतो. मग जर आपल्याला व्यवस्थित हे करायचं राहायचं आहे तर तो कमी आपण वाजवलाच नाही पाहिजे. Why should we honk? तो एक विषय फार मोठा आहे. तसेच आपण जे आहे सगळ्यांना माहिती आहे की चार प्रकारचे आपल्याकडे डेसिबल्स दोन हजार जो आपला रूल्स आलेले आहेत नॉईज पोल्युशनबद्दल, पन्नासपर्यंत, मग पंचावन्नपर्यंत आणि मग पासष्टपर्यंत आणि पंच्याहत्तरपर्यंत. म्हणजे आपला सायलेंट झोन आहे, आपला रेसिडेन्शियल झोन आहे, इंडस्ट्रियल आहे आणि त्याचे अजून एक झोन जे आहे आपले चार जे झोन आहे ते त्याच्यात. आणि सायलेंट झोनमध्ये आपल्याला माहिती आहे की शाळा असतात, कोर्ट असतात, आपले हॉस्पिटल्स असतात, त्याच्याबद्दलही आपण काळजी करत नाही, इतके आपण वेडे झालेले आहे. मग ह्याच्याबद्दल विचार करण्याचा आज दिवस आहे. आम्ही तो हे पण भरपूर या विषयांवर आम्ही बोललो आहे की आपण असा एक समाज तयार केला पाहिजे ज्यांना एक दुसऱ्याची रिस्पेक्ट करता आलं पाहिजे. आणि हे रिस्पेक्ट आपण कसे देऊ शकतो? आपण आता पाहतो की जिम्मेवारी आहे आणि पोलिसांची पण जिम्मेवारी आहे, परंतु याच्यापेक्षा सगळ्यांची आपली जिम्मेवारी आहे. हे.